इचलकरंजीतील निकम यामाहा शोरूमनं अल्पावधीतच नावलौकिक मिळवलं आहे. ए.एस.सी.महाविद्यालयासमोरील नूतन जागेमध्ये स्थलांतरित झालेल्या आपलं यामाहा निकम यामाहा या स्लोगनसह या शोरूमचा खासदार धैर्यशील माने यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. या शोरूममध्ये यामाहा कंपनीच्या सर्व दुचाकी हजर स्टॉकमध्ये उपलब्ध असून विक्री पश्चात सेवाही दिली जाते. इचलकरंजीतील सांगली मार्गावर निकम यामाहाची शोरूम होती. ही शोरूम आता ए.एस.सी.महाविद्यालयासमोर सुरू झाली आहे. या शोरूममध्ये यामाहा कंपनीची सर्व प्रकारची वाहनं हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. तसंच खरेदी पश्चात सेवा, स्पेअर पार्ट्स आणि फायनान्सचीही सुविधा उपलब्ध असल्यानं ही शोरूम ग्राहकांच्या पसंतीस उतरली आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि फीत कापून या नव्या शोरूमचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी खासदार माने यांनी अविनाश निकम आणि अरविंद निकम यांचा प्रयत्न कौतुकास्पद असल्याचं सांगितलं. यावेळी माजी आमदार अशोकराव जांभळे, बालाजी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मदन कारंडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, सुहास जांभळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.